अकोला जिल्ह्यातील घुसरवाडी येथून जवळ असलेल्या ग्राम एकलारा येथे नवीन सिमेंट कॉन्क्रीट रोड व घरकुलांचे भूमिपूजन 21 जुलै 2023 रोजी अकोला जिल्हा परिषद सदस्य शंकरराव इंगळे यांच्या हस्ते करण्यात आले. एकलारा येथील दलित वस्ती सुधार योजने 2022-2023 अंतर्गत सिमेंट कॉन्क्रीट रस्ता व नालीचे बांधकाम करिता 10 लक्ष निधी मंजूर झाला आहे. यामध्ये सिमेंट कॉन्क्रीट रोड तसेच रमाई घरकुल योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या दोन घरकुलांचे भूमिपूजन प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. याप्रसंगी अकोला जिल्हा परिषदेचे सदस्य शंकरराव इंगळे यांच्यासह ग्राम एकलाराचे सरपंच उज्ज्वलाताई बबनराव सांगळे, ग्रामपंचायत सदस्य ललिताबाई वानखडे, सौ शोभादीपक बांगर, बबनराव सांगळे, नरेश वानखडे, नामदेव पाचपोर, प्रदीप शिरसाट, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामसचिव यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रामरतन घावट, घुसरवाडी, अकोला.